सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचलित स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय, मोराणे, तालुका जिल्हा धुळे येथे गुरुपौर्णिमा साजरी. धुळे शहरालगत असलेल्या मोराणे येथील सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचलित स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय, मोराणे, तालुका जिल्हा धुळे संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री शिवाजीराव सूर्यभान साळुंके पाटील साहेब या संस्थेच्या सचिव सौ छायाताई शिवाजीराव साळुंके पाटील मॅडम यांचे या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त फुलांची उधळण करत या ठिकाणी त्यांचे भव्य स्वरूपात गुरुपौर्णिमेनिमित्त स्वागत करण्यात आले. तर यावेळेस गुरुपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव साळुंके पाटील साहेब व संस्थेचे सचिव सौ छायाताई शिवाजीराव साळुंके यांचे पाय धुवून औक्षण करण्यात आले. तर यावेळेस सर्व शाळेचे विशेष शिक्षक, विशेष शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील यांचं या ठिकाणी औक्षण केले, पूजन केले व त्यांना या ठिकाणी फुलहार, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तदनंतर या ठिकाणी साहेबांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर या कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी संस्थेच्या सचिव सौ छायाताई मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगळे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी प्रतिमा पूजन करण्यात आले. तर कार्यक्रम प्रसंगी शाळेचे काळजीवाहक श्याम पाटील, त्यांचे धर्मपत्नी शाळेच्या परिचारिका सौ ज्योत्स्ना श्याम पाटील मॅडम यांनी देखील या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त श्री शिवाजीराव साळुंके पाटील यांचा सन्मान सत्कार केला. शाल, श्रीफळ देऊन, बुके देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार केला. कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी विद्यार्थी देखील उपस्थित होते. तर अतिशय उत्साहात सदर गुरुपौर्णिमा या ठिकाणी साजरी करण्यात आली.
टाळ्या वाजवा.
आज गुरुपौर्णिमानिमित्त आपल्या मतिमंद विद्यालयामध्ये धुळे या ठिकाणी सर्व शिक्षक मिळून अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीचा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे. खरं तर कर्मचारी, शिक्षकवृंद आणि संस्थाचालक असेल किंवा सचिव असतील, यांचा या ठिकाणी आदर सन्मान करणं, गुरुपौर्णिमेच्या निमित्त सणासारखा या ठिकाणी गुरुपौर्णिमा साजरी करणं हे एक चांगलं काम आहे. खरोखरच आम्ही संस्थेच्या वतीने या ठिकाणी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्राचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि गुरुपौर्णिमेचा आपण या ठिकाणी आमचा एवढा आदर सन्मान केला त्याबद्दल मी पुनश्च परत पुन्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. याही पुढे आपण असेच चांगले कार्यक्रम शाळेमध्ये घ्यावे अशी सद्भावना व्यक्त करतो.